नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे आणि शिंदे गटाने चाचपणी सुरू केली. या दोन्ही पक्षांनी वरळी विधानसभात लक्ष केंद्रित केले. तसेच वरळीत शनिवारी maharashtra नवनिर्माण सेनेचा वरळी विजन कार्यक्रम पार पडला. त्यानंतर आज खासदार श्रीकांत शिंदे यांनी वरळीमध्ये बैठका आयोजित केल्या आहेत. तर दुसरीकडे वरळीतून निवडणूक लढणार का यावर अमित ठाकरे यांनी ठरवले नसल्याचं म्हटलंय. या सर्व राजकीय घडामोडींना आता वेग आलाय. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांनी बैठकीचा सपाटा लगावला. तसेच आदित्य ठाकरे हे आमदार असलेल्या वरळी मतदारसंघात आज तर खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत बैठकीचे नियोजन करण्यात आले. आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील जागेचा आढावा शिंदे गटाकडून घेतला जात आहे. शिंदे गटाकडून भायखळा, वरळी, शिवंडी, घाटकोपर या मतदारसंघाचा आढावा घेतला जात आहे. वरळीत बैठका मुख्य करून वरळी मतदारसंघातील लाडकी बहीण योजनेचा श्रीकांत शिंदे महिला पदाधिकारी आणि शिवसेनेकडून आढावा घेतला जात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय maharashtra.